नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट आला आहे, कारण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी थेट मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत नवीन आघाडी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नुकतीच मनोज जरांगे यांची भेट घेतली. या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीची घोषणा केली आहे. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंसोबत आघाडी केली आहे, ते महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याचा शक्यतांवर शिक्कामोर्तब झाला आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर बोलताना म्हणाले की काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली आहे, त्यात काही निर्णय झालेत. काल रात्री मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, विस्ताराने बोलणं झालं आहे. त्यात ओबीसी सोबत आघाडीचा निर्णय घेतला गेलाय. मुस्लिम जैन समाजाला उमेदवारी देण्याचा निर्णय झालाय. जास्तीत जास्त उमेदवार गरीब वर्गातील असतील. पहिल्या टप्प्यातील उमेदवारांना जरांगेंचं समर्थन असेल. ते त्यांची अंतिम भूमिका 30 तारखेला घेतील. जरांगेंनी 30 तारखेपर्यंत थांबवायची विनंती केली आहे, त्यांची विनंती मान्य केली आहे. जरांगे आणि दोघे मिळून लढणार असल्याचंही प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलंय. आत्ताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.